साडेचारशे, साडेआठशे. काय कमी होणार का फिक्स प्राइस आहे?
नहीं, कमी होईल.
कमी होणार ना? हम्म, हा पण मस्त वाटतंय. हा कितीला?
ग्यारह सौ, नौ सौ.
अच्छा, हे साडे नऊशे रुपये. हम्म, मस्त आहे, सातशे रुपयाला.
वो अठारह सौ रुपये की है आपके लिए सर.
साडेआठशे. कितीला आहे तो? हे बघा, तीन मीटर साडेपाचशे रुपयाला.
स्टँडर्ड आहे म्हणजे.
कसे रे बाबा टोपी तुझ्याकडे स्टार्टिंग? सगळा मार्केट कव्हर करतोय. साईज आहे काय? वर्षाची घालू शकते पोरगी का? एक वर्षाची.
मग असं बोलणार घेऊ नको.
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता थंडी चालू झाली, हिवाळ्याचा महिना आलाय आणि परेल ईस्टला आहे ना, गौरीशंकरच्या समोरच आहे ना नॅचरल आईस्क्रीम आहे, त्याच्या खालीच आहे ना पूर्ण हा स्वेटरचा मार्केट भरतो. हा फक्त दोन ते तीनच महिने असतो आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात. इकडून जो सुरुवात होतो ना तर शेवट आहे ना तिकडे तो सिग्नल पर्यंत शेवट आहे. समोरच गौरीशंकर आहे, हा ब्रिज आहे, त्याच्या पलीकडेच हा मार्केट भरतो. इकडे बघू शकतो नॅचरल आईस्क्रीम आहे, बाजूला आपण बघू शकतो हा पेट्रोल पंप आहे. आणि कोणाला पण विचारलं ना इकडे स्वेटरचा मार्केट तर कोणीही तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात पहिले आपण हे बघा हे स्टॉल कव्हर करतोय आणि या स्टॉल वरती आपण बघूया.
फिर बाद में आप आएगा, हमको भी मालूम ना, तो हमारा
दादा
ऐसा भी होता है.
हे काय दादा, हे मला दाखव ना जरा. शॉल आहे,
शॉल है, लेडीज शॉल.
कितीला दादा ही शॉल?
फोर फिफ्टी का.
साडेचारशे. हे त्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे. हा स्वेटर दाखव मला. अरे वा, चांगली साईज आहे, मोठी साईज आहे. कितीला आहे हा?
छोटा साइज साढ़े आठ सौ.
साडेआठशे. काय कमी होणार का फिक्स प्राइस आहे?
नहीं, कमी होईल.
कमी होणार ना? चांगली क्वालिटी आहे, मजबूत आहे. साडेआठशे रुपयाला. ही कोणती साईज आहे पण ही?
फोर्टी साइज है.
चाळीसची साईज आहे.
हाँ, फुल साइज है.
अच्छा, ओके. त्याच्यामध्ये मला एक दुसरं दाखव ना. हे काय झीपवाला आहे काय?
हाँ, वो जिम वाला.
हे दाखव जरा. हे कितीला आहे?
बारह सौ.
बाराशे रुपये.
कम होता है.
अच्छा, कमी कमी होतील ना? काय फिक्स प्राइस नाही हा, कमी पण होतील. आपण एक छान आहे हा बघा, हा दाखवा वी नेक मध्ये. हम्म, हा पण मस्त वाटतंय. हा कितीला?
सेम है, उसका सेम है, साढ़े आठ सौ.
साडेआठशे. हे अंगाला चावत नाही ना?
नहीं सर, वो सब नहीं होता है, सॉफ्ट है.
नाही ना, सॉफ्ट आहे ना हे? हा, आतमध्ये सँडो असते पण कोण कोण सँडो घालत नाही ना. अच्छा, असे हे बघा, हे पण जेंट्स आहे ना?
हाँ, वो बच्चे का.
किती किती साईज आहे ही?
ट्वेंटी एट.
अठ्ठावीस लाख. कितीला आहे अठ्ठावीसची साईज?
साढ़े पाँच सौ.
अच्छा, साडेपाचशे. साडे जरा जरा लेडीज मध्ये दाखव ना, लेडीज मध्ये दाखव. हे कितीला आहे?
ये छः सौ का है.
सहाशे रुपये. याच्यामध्ये दुसरं दाखव.
आणि हे वाला अकराशे रुपये.
ग्यारह सौ,
ते दाखवते. हा, हे पण छान वाटतंय.
साढ़े नौ सौ
अच्छा, हे साडे नऊशे रुपयाला. हे फ्री साईज आहे.
Free size.
अच्छा, लेडीज मध्ये फ्री साईज आहेत ते. चांगलं आहे, मटेरियल मस्त आहे. आमच्या इकडे ना खूप थंडी वाजते हा. रात्रीची मी टी शर्ट घालतो, दोन टी शर्ट वरती चादर, जबरदस्त थंडी वाटते. ही शॉल आहे, एक जाताना घेऊन जाणार मी पण, पोरीला आणि मला घेऊन जाणार.
हाँ शॉल है,
ही शॉल किती मीटर आहे, किती फुटे म्हणजे अशी किती
देखो शॉल लंबा करके।
कितीला आहे ती? अच्छा, तीनशे चारशे अशी.
इसका जैकेट देखो दादा,
ही हे दाखवा मला. हे हे कितीला आहे दादा?
चार सौ का आएगा, चार
चारशे रुपयाला. आणि हे पण छान आहे.
जैकेट देखो दादा, इसका जैकेट एक से एक है, हजार दो हजार पंद्रह सौ का जैकेट इसका देखो, इसका भी वीडियो डालो है।
हा, हे पण मस्त आहे. अच्छा, जॅकेट आहे बघा, हे दादांचा जॅकेट आहे. आणि हे कितीला आहे? हे हिरवं
ये चार सौ का आएगा,
चारशे रुपयाला. हे साईज फ्री येतात का? याच्यात साईज आहे काय? अच्छा, चाळीसची साईज आहे काय? मोठी पण साईज आहे. मग मोठी साईज कितीला आहे?
फोर्टी फोर का है, साढ़े चार सौ।
साडेचारशे, फोर्टी फोरची साईज.
जैकेट दादा, जैकेट हजार दो हजार पंद्रह सौ।
हा दादा दाखवा जॅकेट. कितीला आहे जॅकेट?
देखिए तो महंगा पच्चीस सौ रुपये का, वन थाउजेंड होगा एक ही भाव।
अच्छा, एकच भाव हजार रुपये. आणि याच्यामध्ये ब्राऊन कलर पण आहे बघा, ब्राऊन कलर पण मस्त आहे. हा पण हजार.
ये भी हजार, ये सेवन हंड्रेड.
अच्छा, सातशे रुपये हा.
हाँ वो सब महंगा है, ये सत्रह सौ रुपये की है।
अच्छा, हे सातशे रुपये. अच्छा ना, हम्म, मस्त आहे सातशे रुपयाला. कलर पण आहे असे चार पाच कलर.
कलर मिलेगा, एक से एक कलर मिलेगा, एक से एक कलर.
अच्छा, कलर आहेत ना. ओके,
और ये भी आएगा, देख लो, मेरा नाम डालो मीडिया पे।
कुठे दाखवा. हा, हे बघा, ही फुल साईज. ही कितीला आहे?
ये सेवन हंड्रेड एक ही भाव.
सातशे रुपयाला आहे पण. अच्छा, एकच भाव,
वजह तो ये आठ अठारह सौ रुपये की है।
ये कितना? सात सौ।
सातशे रुपये.
ये भी वही है,
अच्छा, हे पण मस्त आहे, कलर आहे. दुसरा हे लहान मुलांचे कितीला आहे ते? हा दादा, ही जोडी
ये थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड
तीनशे रुपये
आपके लिए सर, आप बना रहे हैं, भेजेंगे मीडिया में तो मेरा भी इधर धंधा होएगा.
With pant.
हाँ ये छब्बीस चाहिए,
किती साईज आहे पण ही? सव्वीस आहे. म्हणजे किती वर्षाची मुलगी घालू शकते? तीन वर्षाची. आणि किती वर्षासाठी घालू शकते आपण?
ये एक ही बार, एक साल,
ही किती? एक साल. अच्छा, एक वर्ष. हे कितीला आहे?
एक साल.
कितीला आहे? तीनशे. हे पण तीनशे.
जॅकेट हे बघा, इकडे पण मोठी साईज आहे. ही किती साईज आहे? किती नंबर आहे?
ये थ्री फिफ्टी का है.
साडेतीनशे. किती वर्षाची घालू शकते पोरगी? दोन वर्षाची. अच्छा, या साईडला हे बघा, या आता असं म्हणजे स्टॉक आलेला आहे, चालू आहे पॅकिंग खोलणं. मी तर बाबा मला एक घेऊन जाणार आहे स्वेटर, कारण की इकडे खूप छान छान पॅटर्न आणि छान डिझाईन आणि मटेरियल पण खूप सुंदर असतं इकडे. हे काय स्वेटर आहे ते? अच्छा, उडी आहे ना. कितीला आहे ही उडी?
चारशे.
चारशेला आहे.
बाबा इनको दिखा रहा क्या कर रहा है? बच्चे लोग को दिखा.
ऐसे में चाहिए भाई.
नहीं, ये काम करो ना आप.
हा, हे पण छान आहे. हे तीन वर्षासाठी आहे काय? हा दादा, हे तीन वर्षासाठी आहे का? तीन वर्षासाठी मुलीला कितीला आहे ते? साडेपाचशे. दाखव बरं एक दादा, एक दाखव जरा.
त्याला पैसे पाठवायला लावते.
अरे मस्त आहे हा मटेरियल, छान. हे बघा, हे पण छान आहे.
फराक बोला ना, साढ़े आठ सौ.
क्या रेंज? फरक नाही.
साडेआठशे. हे ब्ल्यू वाला, हा विथ पॅन्ट आहे,
पॅन्ट भी है. लाल वाला वैसा.
हाँ वैसा ही है.
विथ पॅन्ट साडेआठशे.
चार
हे पण साडेआठशे. हे पण साडेआठशे.
ए सांग, तुला घ्यायचंय का?
जैसा घालून बघा तुम्ही.
ही दादा चव्वेचाळीसची साईज आहे. कलर मस्त आहे ना, छान वाटतं. असा कलर घ्यायला पाहिजे.
इतना इतना बड़ा नहीं है तो नहीं है, बोल के निकलना.
हा ना.
तुमच्या हातातलं कितीला आहे ते?
ये पाचशे पन्नास.
सहाशे पन्नास. किती नंबरची साईज आहे ती?
हे बत्तीस चौतीस.
अच्छा, बत्तीस चौतीस.
हा सगळा साईज आहे, साईज
अच्छा, सगळे लहान मुलांचे सगळे साईज आहेत ना?
हा लेडीज.
हा बघा, कितीला आहे तो?
हा छान आहे.
हा अकराशे.
अकराशे.
कमी होणार.
अच्छा, कमी होणार ना. हे बघा, हे अकराशे म्हणजे बोलायची प्राइस आहे, पण कमी होणार. याची काय साईज असते?
फ्री साईज असतं.
अच्छा, फ्री साईज असतात ते.
आपलं काय मोठं पण बी चालू शकतंय, पातळ पण चालू शकतंय.
हे
आपला बाराशे.
आम्हाला पसंत नाही बोला.
अच्छा, हे बाराशे.
घालून बघ ना. घालून इथं बघणार. आ, इथंच घालून बघ ना.
हा एक हजार.
हा कितीला आहे? बाराशे. काही कमी होणार ना?
कमी होणार.
असं फिक्स नाही ना?
आपला काय फिक्स आहे आपल्या दुकान
कारण की कसं आहे, येणार ते बघून येणार तर काही कमी करा.
कमी करतात.
हा, असं फिक्स नाहीये. नंतर मग कसं होतं माहिती का, की प्राइस जास्त होणार ना, भाव होणार ना, एकच भाव नाहीये ना.
असं काय कमी जास्ती होणार सर.
असं काही वेगळं पॅटर्न नाहीये दुसरं नवीन? एक हे हे
हा बी आहे पाचशे पन्नास आहे.
अच्छा, हे साडेसहाशे रुपये. हे साडेसहाशे रुपयाला. आणि दादा बसतात ना, बरोबर आहे. बघा, नॅचरल आईस्क्रीम आहे. हे नॅचरल आईस्क्रीमच्या बरोबर समोरच बसतात. स्टार्टिंग काय प्राइस आहे आपल्याकडे?
हे हे असलं मला आवडत नाही.
साडे
म्हणजे हे
अच्छा, साडेपाचशे स्टार्टिंग प्राइस आहे.
ते नंतर पाण्यातून आहे ना,
हे
पाण्यातून आहे ना.
गरम नाही होणार तुला त्याच्यामध्ये.
त्याची शॉल आहे ना, शॉल कितीला येते? साडेपाचशे. किती मीटर असते ते? एक खोलून दाखव ना मला फक्त. ही साडेपाचशेची आहे. किती मीटर आहे? तीन मीटर. अच्छा, ही बघा तीन मीटर साडेपाचशे रुपयाला. आणि शॉल बघू शकता, क्वालिटी पण आहे ना एकदम छान क्वालिटी आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. ही वरची साईड आहे, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण खूप आहेत. सगळे इथे ना चेक करून पण बघतात येतात ते की नाही येते, कसं वाटतंय घातल्यानंतर ते पण बघतात. इकडे पण आहे बघा, हे लहान मुलांचे बघा. हे किती वर्ष आहे दादा?
एक ते दोन वर्षापर्यंत.
एक ते दोन वर्ष. कितीला आहे ते?
ते बार्गेनिंग करताय, साडे नऊशे अकराशे सांगतायत, कमी करून देत आहे साडेसहाशे सातशे पर्यंत.
अच्छा, साडेसहाशे सहाशे पर्यंत देतात हे. आपण कलर छान आहे. हा किती वर्षासाठी? हा सेम रेट साडेसहाशे.
सेम आहे. नाही म्हणजे हा सेम पीस आहे, कलर वेगळा आहे.
अच्छा, सेम साईज आहे, कलर वेगळा आहे. ते थोडं एक वेगळं आहे यांच्याकडे. हो, काय सॉफ्ट आहे बघा. आता जरा ओपन करून दाखव, मस्त सॉफ्ट आहे. दादा तू ये ना इकडे. त्याच्यामध्ये हे बघा, हे पण आहे, हा पण एक आहे. जरा ओपन असं मस्त वाटतंय ना. हे कितीला आहे दादा?
साडेबाराशे.
साडेबाराशे. आणि साईज काय आहे?
साईज स्टँडर्ड आहे, म्हणजे चाळीस किंवा एटी वेट पर्यंत चालत आहे.
म्हणजे चाळीस ते,
हा, एटी पर्यंत चालत आहे वेट.
अच्छा वेट, ओके वेट म्हणजे चाळीस ते ऐंशी पर्यंत तरी चालतं.
हा
ते थोडं स्ट्रेचेबल पण होणार ना. अच्छा, म्हणजे याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे ना, डबल एक्सेल पण आहे ना.
हा डबल एक्सेल पण मिळेल.
डबल एक्सेल ची काय प्राइस असणार?
डबल एक्सेलचं प्राईज साडे तेरा चौदाशे रुपयेपर्यंत सांगतायत.
अच्छा, साडे तेराशे चौदाशे सांगतात ते.
हा, तर कमी करून लावतो.
अच्छा, देताना लास्ट कितीला सोडतात?
ते सातशे साडेसातशे
अच्छा, साडेसहाशे सातशे असे
थोडंफार बार्गेनिंग करतात.
बार्गेनिंग करतात ना, बार्गेनिंग झालीच पाहिजे. हा हे बघा, इकडे पण मस्त स्टॉल आहे, हा टोपीचा स्टॉल आहे. कसे रे बाबा टोपी तुझ्याकडे स्टार्टिंग? शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे कितीला हाताचं?
आपलं सौ रुपये है, अस्सी रुपये का है.
अच्छा, ऐंशी रुपये. आणि का पायातले आहेत ते? कितीला ते पायातले? हे ब्राऊन वाला दीडशे.
ये दीडशे रुपये.
लहान मुलांचे पण आहेत, हे बघ.
किती आले?
आपल्याला पण आईस्क्रीम आणा.
हे बघूया आपण. हे कितीला आहे बाबा? अच्छा, अडीचशे. हे अडीचशेला आहे. इकडे पण टोपी आहेत. हे कितीला आहे दादा टोप्या? दोनशे. आणि हे हे दीडशे. आणि हे हातातले? अच्छा, हे पण दीडशे. हे हे आहे ना गळ्यातलं? कितीला आहे ते? मफलर कितीला आहे ते? दीडशे रुपयाला मफलर. सॉक्स आहे, शॉल आहे. इकडे पण आहे बघा, स्वेटर आहे.
सहाशेला सहाशेला दे ग. घे. कलर पण नाही मला बोल, सातशे बोलतो.
किती बोलतो ते? सातशे बोलतात ते. अच्छा, साडेसातशे बोलतात ते. किती वर्षासाठी आहे? एक वर्षाची आहे? अरे बापरे, महाग आहे.
छे सौ पचास
अच्छा, लास्ट साडेसहाशे बोलतात ते.
दे बाई, पाचशेला दे. चल, किटकिट नको करू आता. तो तो देत होता ना, तर कलर
अच्छा, लास्ट पाचशे रुपयाला दिला.
तो किती बोललेला?
साढ़े पाँच सौ दे चला.
नाही नाही, साडेपाच. तू काय पाचशे बोलते? मी चारशे साडेचारशे बोलते. नाही बोलते ना तू.
अच्छा, <laughs> आज पाचशेला द्या.
हो ना, म्हणजे तू काय बोलते? मी चारशे साडेचारशे बोलते, मी पाचशे बोलते.
कितनी पर्यंत पाहिजे?
साडेचारशे बोलले मी लास्ट. दे साडेचारशे.
कितीला आहे?
हे घे बाई.
ठेवून दे, ठेवून दे.
साडेसहाशे म्हणतो.
साडेसहाशे म्हणतात. दाखवा जरा.
नको मग असं बोलणार, घेऊ नको. नको ना रंगळायला.
अच्छा, साडेसहाशे रुपये. हम्म, चांगलं आहे. जाड आहे ना?
प्युअर ऊल नाही आहे ते.
अच्छा, हा, असं आहे का?
ऊल है ना अभी, क्या है वो? उलन का है सेट, प्योर उलन का है.
हाफ आहे.
स्वेटर हाथ
हे बघा, इकडे हाफ आहे. हे हाफ आहे का? कसं आहे ते हाफ?
साडे आठ सौ, साडे नऊ सौ.
साडेआठशे, साडे नऊशे.
है ना ये सुनिया भाई.
हाफ पण छान येते. म्हणजे कोण एजेड असतात ना, ते हाफ घालतात. हा, साडेआठशे, साडे नऊशे बोलतात ते.
लेडीज
हाफ कोण लगायची?
हाफ कसं?
हाफ किंमत कोण लगायची?
हा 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 बरोबर. छान आहे हाफ पण, छान दिसतात पण.
नाही नाही.
काय बोलतात ते? बरोबर बरोबर बोलले बाबा. डायरेक्ट हाफ किंमत करून सांगायची. साडेआठशे म्हणजे साडेचारशे बोलून टाकत.
ये भाई, क्वालिटी कौन सा है यार? ये लोकर है, लोकर प्योर उलन.
फ्री साइज है, फ्री साइज है, फ्री साइज.
पतला बहुत है रे. पतला पतला की रे, इतना जाड़ा उलन है, पतला हो गया.
हे बघा, इकडे हाय चादर.
शॉल कसे ते? साडेपाचशे. आणि हे साडेबाराशे. किती बाय किती येते? डोअर आहे ना ते? किंग साईज आहे. डो डोअर आहे ना ते? काय क्विल्ड? अच्छा, क्विल्ड आहे. के दादा, हा पॅटर्न दाखव ना मला. कितीला आहे हा? साडेबाराशे. साडेबाराशे. अरे जॅकेट, जॅकेट कसं आहे दादा? कितीला आहे ते?
ये अठारह सौ पचास का थ्री एक्सल साइज है,
अच्छा, थ्री एक्सेल साडे अठराशे रुपये.
सोलह सौ पचास का डबल है.
अच्छा, डबल एक्सेल सोळाशे पन्नास. सगळ्या चादरी आहेत हा इकडे. ते साडेबाराशे रुपये बोलले. अच्छा, हे शॉलची किती? साडेसातशे रुपये. काय ना भाव आहे ना, डायरेक्ट अर्धा करून टाकायचा. हा? अकराशे बोलतोय तो लास्ट त्याचे भाव बोलले. काय खूप सांगता ते भाव.
हा, खूप सांगतात ते. तुम्ही घेतला का तिकडे?
नाही, मी नाही घेतलं, मी नंतर घेणार आहे शेवटला. मी फक्त बघतोय. मला आणि माझ्या मुलीला घेऊन जायचंय. मला जरा आयडिया येईल ना मला पण. भाव हे कितीला आहे शॉली? कितीला आहे ते? साडेसातशे. स्वेटर हे बघा, इकडे पण शॉल, हे बघा, हे जॅकेट. हा पूर्ण मार्केट आहे हा पूर्ण थंडीसाठी खूप चांगला मार्केट आहे हा. तर कितीला आहे ते मफलर? दीडशे रुपये. हे दीडशेला मफलर आहे.
ये कौन सी है?
हे कितीला?
ये कौन सी? साढ़े नौ सौ.
साडे नऊशे. काय याला बोलतात?
कौन सी कौन सी?
पंचू. अच्छा, साडे नऊशेला पंचू.
ये बच्चे का जैकेट है, साढ़े सात सौ.
साडेसातशेला लहान मुलाचा जॅकेट.
ये जैकेट है, ये अठारह सौ.
हे कितीला जॅकेट आहे? अठराशे रुपयाला जॅकेट आहे.
हजार वाली भी है.
अच्छा, हे हजार वालेत पण आहे.
हाफ स्वेटर पण है.
हाफ स्वेटर कितीला आहे?
लेडीज है, साढ़े नौ सौ.
साडे नऊशे रुपये लेडीजचे हाफ स्वेटर.
शांति रहा तो आदमी खुश रहे, वो लाइफ अच्छा.
स्वेटरचा खजाना आहे, स्वेटरचा खजाना इकडे.
कितीला आहे?
काय माहिती आता ते देतोय.
काय रे बाबा भाव याचा?
अरे नया पीस नहीं,
नया दादा, नया निकाल के दे देंगे.
नया निकाल के दे देना, ये अच्छा दिखना चाहिए.
कितीला आहे बे?
काय माहित, विचारते मी त्यांना कितीला आहे.
कितीला आहे?
ग्यारह सौ पचास.
अकराशे पन्नास. पन्नास. लहान मुलांचे पण आहेत. ते कितीला आहे ते तुझ्या हातात? ते कितीला आहे? साडे नऊशे. हा बघा, पूर्ण मार्केट आहे, आपण सगळा मार्केट कव्हर करतोय. म्हणजे हा दिवसभर असतो, पण तुम्ही जर संध्याकाळी आले ना तीन चारला तर असा क्राऊड असतो, पण हा फुल डे असतो मार्केट आहे ना, पूर्ण दिवस असतो ना मार्केट.
रील बनवता.
हा, हे पण छान. अच्छा, ते दाखवते कितीला आहे? पंधराशे. बापरे.
काय चॅनलचं नाव?
अक्षय कांबळे. अरे क्वालिटी तर चांगली आहे, सॉफ्ट एकदम. पंधराशे. हे बघा, इकडे आपलं झालंय आणि हे बघ.
हाँ हाँ, पूरा पंजाब का ही है. लुधियाना का, लुधियाना.
हे बघा, इकडे पण आहे.
ठंडी के टाइम पर ही लगता है और ये फेमस मार्केट है परेल का, क्योंकि हम लोग।
कितीला आहे बाबा हे? हे कितीला आहे लेडीज मध्ये? बाराशे पन्नास. आणि हे वाला? हे पण बाराशे.
तो त्याचा रेट आहे.
हा, तेच आपला रेट आहे.
पहिल्यांदा घेतलं घेतलं तुम्ही?
नाही नाही, मी इकडेच राहील, पहिल्यांदा नाही. हे कितीला आहे? नऊशे पन्नास. अच्छा, उलन आहे काय? ओरिजिनल उलन आहे. त्याकडे स्टार्टिंग रेट काय? अच्छा, कमी करून देशील. हे बघा, हे आता असा सगळा मार्केट आहे बघा, हा पूर्ण मार्केट आता आपण कव्हर केलेला आहे. तर नक्की व्हिजिट करा. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.